WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अंबप ग्रामपंचायतीचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव उपक्रम यशस्वी. माझी वसुंधरा अभियान सहा पूर्णांक शून्य दशांश अंतर्गत अंबप ग्रामपंचायतीच्या वतीने राबविण्यात आलेल्या पर्यावरणपूरक गणपती विसर्जन उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ग्रामपंचायतीच्या वतीने कृत्रिम कुंडांची सोय तसेच निर्माल्य संकलनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. नागरिकांनी मूर्तींचे विसर्जन नैसर्गिक जलस्रोतांमध्ये न करता कृत्रिम कुंडामध्ये केले. संकलित झालेल्या निर्माल्यापासून सेंद्रिय खत निर्मिती करण्यात येणार आहे. सरपंच सौ. दीप्ती विकासराव माने व उपसरपंच आशिफ अबुबकर मुल्ला यांनी सांगितले की, या उपक्रमाचा उद्देश निसर्गस्नेही गणेशोत्सव साजरा करून पर्यावरणाचे रक्षण करणे हा आहे. नागरिकांनी दिलेला प्रतिसाद अभिनंदनीय आहे. या उपक्रमात गावातील तरुण मंडळे, महिला बचतगट, शाळा व सामाजिक संस्था यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. यामुळे पर्यावरणाबाबत जागरूकता निर्माण झाली. यावेळी गट विकास अधिकारी पंचायत समिती हातकणंगले शबाना मोकाशी यांनी अंबप ग्रामपंचायतीच्या उपक्रमाचे कौतुक करत आभार मानले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत अधिकारी कांबळे साहेब, सदस्य संदीप पाटील, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, महेश माने तसेच ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. अंबप ग्रामपंचायत पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा आदर्श घालून देत असून हा उपक्रम इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
मध्ये आपल्या हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत अंबप या ठिकाणी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी या गावच्या आदरणीय सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्यासोबत या गावचे ग्रामस्थ आणि आमचे प्रशासकीय अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. विसर्जनाच्या दिवशी आपण सर्व गावातील मूर्ती एकत्रित करतो आणि त्या त्यांचं पर्यावरणपूरक असं विसर्जन केलं जातं. मध्ये आपण सार्वजनिक ठिकाणी असे कृत्रिम कुंड किंवा काहिली ठेवून त्यामध्ये गणपतीचं विसर्जन केलं जातं. तसेच त्या गणपतीच्या मूर्तीसोबत येणारं निर्माल्य सुद्धा आपण संकलित करत असतो आणि त्याचं आपल्या ग्रामपंचायतच्या घनकचरा प्रकल्प जो असेल त्या ठिकाणी नाडेपमध्ये त्याचं संकलन करून त्याची खत निर्मिती केली जाते. हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे राबवल्याबद्दल आदरणीय सरपंच मॅडम, सर्व ग्राम सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व जनता आणि या सहभाग या उपक्रमामध्ये सहभागी असणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांचं अभिनंदन करते आणि आभार मानते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.